Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी ट्रेंडिंग असणारी पाची कुंदांमधून तयार केलेली आपण नथ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे या नथची बांधणी तुम्हाला समजेल. तर सुरुवातीला ही नथ बनवताना आपण अठरा गेज ही या साईजची वायर इथे घेतलेली आहे. त्यानंतर या वायरला नेहमीप्रमाणे आपण प्लायरच्या सहाय्याने गोल लूप इथे करून घेणार आहोत. तर गोल लूप जे आहे ते मराठीतल्या एक अंकासारखं आपण सुरुवातीला बनवून घेणार आहोत आणि नंतर ते बाजूला प्रेस करून अशा पद्धतीने आपण वायरला हे लूप बनवून घेणार आहोत. तर लूप इथे बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण आता नथचे डिझाईन बनवण्याची तयारी करू. त्याच्यासाठी मी इथे काही बॉलपिन्स घेतलेले आहेत. बॉलपिनला मधून कट देऊन एका बॉलपिनचे आपल्याला दोन तुकडे इथे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण बंडल हा बॉल बॉलपिनचा जो आहे तो कटरच्या सहाय्याने कट करून त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर टू एम एम साईजचे काही मोती आपण इथे घेतलेले आहेत आणि एका बॉलपिनमध्ये एक मोती आपल्याला इथे ओवून घ्यायचा आहे. मोती ओवून घेतल्यानंतर त्याच्या अगदी जवळ म्हणजे चिटकूनच आपल्याला प्लायर पकडायचा आहे. छोटं नोज प्लायर आपण इथे यूज करणार आहोत आणि त्याला गोल पीळ देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर राहिलेली एक्स्ट्राची जी बॉलपिन आहे ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे लॉरियल्स आपण इथे रेडी करून घेणार आहोत. अशा प्रकारचे लॉरियल्स रेडी रेडीमेड पण मिळतात, परंतु त्याचे मोतीची क्वालिटी चांगली नसते, त्यामुळे आपण ते न वापरता असे स्वतः बनवायचे. त्यानंतर कॉपर वायर जी आहे ती आपण नेहमी झिरो पॉईंट थ्री एम एमची रेग्युलर मार्केटमध्ये जी मिळते ती यूज करतो, परंतु ती वायर जी आहे ती काही दिवसांनी काळी पडते. त्याच्यामुळे ही कॉपर वायर जी आहे ती आपण झिरो पॉईंट थ्री एम एमची इथे यूज करणार आहोत. ही वायर आपण नथ बांधणीसाठी वापरत आहोत. जर ही वायर तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही माझ्याकडून सुद्धा ही वायर मागून घेऊ शकता. ही तीस गेजची वायर आपण तयार केलेल्या लूपच्या शेजारी अशा व अशा पद्धतीने वरच्या बाजूला अटॅच करून घेतलेली आहे. तर घट्ट आपण इथे वायर पाच ते सहा राऊंड देऊन अटॅच केलेली आहे. छोटा तुकडा जो राहिलेला आहे वायरचा तो आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ही जी आपण वायर अटॅच केलेली आहे त्यामध्ये आपण तयार केलेले मोतीचे लॉरियल आणि गोल्डन घुंगरू आपण इथे ओवून घेणार आहोत. आपण हे रँडमली इथे ओवून घेणार आहोत, म्हणजे तुम्ही गोल्डन मोती आणि मणी हे सगळं रँडमली तुमच्या हिशोबाने ओवून घेऊ शकता किंवा आवडीनुसार तुम्ही फक्त मोतीच किंवा फक्त गोल्डन मणी पण इथे यूज करू शकता. तर इथे सहा ते सात लॉरियल्स मी इथे ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सर्व लॉरियल्स पुढे ढकलून आपण वरच्या बाजूला याला घट्ट जोडून घेणार आहोत. इथे आपल्याला बेस वायरवरती घट्ट राऊंड याचे वायरचे देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून हे आपलं पॅक इथे अटॅच झालं पाहिजे. तसेच जे लॉरियल्स आहेत त्याच्यामधून सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने याला रॅपिंग करत बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपण त्या लॉरियल जे वरच्या बाजूला जोडलेले आहेत ते असे सैल पडू नयेत. त्याच्यासाठी बघा मी इथे घट्ट वायर त्याच्या शेजारून गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर पाची कुंदनमधील म्हणजे जडाऊ कुंदन जे असतात ओरिजिनल त्याच्यामधील हा एक स्टोन आहे ज्याचा लीप शेप आकार आहे इथे आणि याला वर वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असे दोन राऊंड इथे वायर ओवण्यासाठी आहेत आणि त्या राऊंडमधून मी वायर पास करून घेतलेली आहे. तसेच हा जो आकार आहे तो आपण इथे वरच्या बाजूला घट्ट जोडून घेणार आहोत. जोडताना बघा तुम्ही हे जे राऊंड आहे त्याच्यामधून वायर पास करून घेऊन परत घट्ट आपण वायरला खालच्या जोडलेली आहे. त्यानंतर परत तीच वायर आपण खालच्या बाजूच्या राऊंडमधून पण ओवून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा आपण याला जो कुंदनचा राऊंड आहे तो राऊंड प्लस खालच्या बाजूची जी वायर आहे हे सर्व एकत्र रॅपिंगमध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून मधून पण वायर आपली पॅक झाली पाहिजे आणि बेसला पण तो आकार अटॅच व्यवस्थित झाला पाहिजे. इथे पाहताना आपल्याला नथ ही अगदी व्यवस्थित आकार फक्त जोडले की झालं असं वाटतं, परंतु हे जर आकार व्यवस्थित जोडले नाही गेले तर हे सर्व वरच्या बाजूला जोडलेले जे आकार आहेत ते हलू शकतात आणि नथचा आपला शेप पण बिघडू शकतो. तसेच त्याचा आकार व्यवस्थित नसेल तर त्याचं फिनिशिंग पण इथे जाते. त्यामुळे हे आकार जे आहेत ते व्यवस्थित आणि घट्ट बेस वायरवरती जॉईंट होणे खूप गरजेचे असते. तर इथे बघा आपण सुरुवातीला या गोल कुंदनमधून वायर पास केली, त्यानंतर ती खालील बाजूला गुंडाळून घेतल्यानंतर परत त्यामधून आडवी पण आपण वायर इथे पास करून घेणार आहोत, जेणेकरून हा जो कुंदन आहे तो हलू नये. त्यामुळे याला दोन ते तीन वेळा आपण घट्ट बांधून घ्यायचा आहे. तर हा जो कुंदन आहे याच्या बाजूने छोट्या छोट्या खाची असतात, त्यामधून आपल्याला वायर पास करायची आहे. त्या खाची प्लस बेस वायर अशा पद्धतीने आपल्याला हा कुंदन इथे जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला जसंच लिप शेप आपण जोडलेला तसाच इथे सुद्धा हा लिप शेपचा जो आकार आहे तो ओवून घ्यायचा आहे आणि याचं जे टोक आहे ते खालच्या बाजूला आपल्याला करायचं आहे. म्हणजे मध्यभागी आपण गोल कुंदन यूज केला आणि खालच्या बाजूला परत लिप शेप यूज केलेला आहे. तर हे जे कुंदन आहेत हे व्हाईट कलरचे आहेत, त्यामुळे मधला जो स्टोन आहे तो मी रेड कलरचा इथे यूज केलेला आहे. अशा पद्धतीने एक डार्क आणि एक लाईट अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही ही नथ बनवू शकता. खालील बाजूला सुद्धा मी इथे याला घट्ट बांधून घेत आहे. तर अशा प्रकारे एडी स्टोनचे नथ तुम्ही घरच्या घरी अगदी पटकन आणि आरामात बनवू शकता. तर बघा याचा आकार व्यवस्थित यावा याच्यासाठी मी हा जो आपण जोडलेला भाग आहे वायरचा तो अर्धा गोल इथे वाकून करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने अर्धा गोल आकार जर आपण नथला नाही दिला तर ती नथची लेंथ जी आहे ती खूप जास्त होते. त्यामुळे नेहमी जेव्हा पण तुम्ही नथची डिझाईन बनवता तेव्हा वाय बेस वायरला अर्धा गोल आकार देणं खूप महत्त्वाचं असतं. वरच्या बाजूला जसे आपण मोती आणि गोल्डन बीड्सचे लॉरियल लावलेले होते तसेच खालच्या बाजूला सुद्धा इथे आपण लावून घेणार आहोत. इथे पण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त लॉरियल्स ओवून बांधून घेऊ शकता. अशा प्रकारच्या एडी स्टोनच्या आणि पाची कुंदनच्या नथ सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. या नथ ट्रॅडिशनल साड्या तसेच वेस्टर्न लुकवरती सुद्धा खूप सुंदर दिसतात. तसेच पैठणीचे वन पीस असतील किंवा घागरा असेल याच्यावरती सुद्धा ह्या सूट होतात. तिथे बघा मी हे घुंगरू बांधून घेतल्यानंतर जो कुंदन आहे त्याच्या दोन्ही बाजूला सुद्धा आपल्याला इथे हे सेम मोती आणि गोल्डन बीड्स इथे अरेंज करून घ्यायचे आहेत. तर हे करताना आपण खालून वायर वर आणली आणि परत बेसला गुंडाळून घेतल्यानंतर आपण यामध्ये मोती आणि गोल्डन घुंगरू अटॅच करून घेणार आहोत. तर बघा अर्धे जे घुंगरू आणि गोल्डन बीड्स आहेत ते मी इथे गुंडाळून घेत आहे, म्हणजे या गोलाकाराच्या खालच्या बाजूला. त्यानंतर अर्धे जे राहिलेले आहेत ते मी इथं वरच्या बाजूला गुंडाळून घेत आहे. अशा पद्धतीने प्रत्येक जो आकार आपण जोडलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे घुंगरू आणि मोतीचे लॉरियल्स आपण बांधून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली सुंदर अशी नथ इथे रेडी होत आलेली आहे. खालच्या बाजूला हा वायर आणून परत आपण यावरती घट्ट गुंडाळून घेणार आहोत. खालच्या बाजूचे जे लॉरियल्स आहेत ते हलू नये म्हणून त्याला परत परत आपण रॅपिंग करत आहोत. अशा पद्धतीने सर्व रॅपिंग करून झाल्यानंतर फाईव्ह एम एम साईजचा एक गोल्डन बीड बेस वायरमधून मी ओवून घेतलेला आहे आणि हा गोल्डन बीड जो आहे तो अगदी जवळ याच्या आणून परत त्याच्यावर वरून वायर घेऊन बेसला वायर इथे गुंडाळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण नथचा एंड करतो तेव्हा शेवटची जी तार आहे म्हणजे जी आपण कट केलेली तार असते तिथला टोक राहणार नाही. तर ही वायर मी वरच्या बाजूला आणलेली आहे गुंडाळत गुंडाळत आणि तिथं ती कट केलेली आहे. अशा प्रकारे आपण ही अर्ध्या गोल आकाराची नथ इथे रेडी केलेली आहे. याचं जे लूप आहे ते साईडला आहे, पाठीमागच्या बाजूला नाही आहे. आणि राहिलेली जी वायर आहे त्याला यस शेप आकार देऊन आपण याला इथे लूप बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या आणि याहूनही ॲडव्हान्स ज्या नथ आहेत स्टोनच्या, त्या जर तुम्हाला शिकायचं असतील तर तुम्ही माझे ऑनलाईन क्लासेस पण जॉईन करू शकता, जिथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीची डिटेल माहिती दिली जाते, मटेरियल नॉलेज, प्रोडक्ट नॉलेज, तसेच तुम्हाला मार्केटिंग नॉलेज पण दिले जाते, प्रोडक्ट फोटोग्राफी पण कशी करायची तेही सांगितले जाते. त्यामुळे तुमचा पूर्णपणे नथचा बिझनेस हा सेट होऊ शकतो. तर ज्यांना हा नथ क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी समोर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून मला क्लास जॉईन करू शकता. तर हा नथ मेकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.